हे बघा, हे सांगताय ना, आजही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे.
ठेवलायत काय तुम्ही?
गोव्यातली दारू आमच्या अ, कुडाळ तालुक्यामध्ये मिळते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ती कशामुळे चालू आहे? कशामुळे चालू आहे मला सांगा.
तुमचं काय म्हणणं आहे याच्याविषयी? या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. या दारू विक्री करणारा एक असतो, तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता, मग आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो दहा लोकांचे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे या गोव्यातल्या दारू घेऊन. तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही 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 हे- नाही नाही नाही.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. असं असं करायचं नाही. म्हणजे पत्र दिलंय, पत्र पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही पत्र.
हे कुठून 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 उपलब्ध झाली? कुठून उपलब्ध झाली?
का नाही ते पत्राचं उत्तर आम्हाला भेटलं?
ही कुठून आली? ही कुठून आली?
आम्हाला चार महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटलं?
नाही नाही, ही कुठून आली? कुठून आली?
का नाही भेटलं पत्राचं उत्तर?
ही कुठून आली?
बरोबर, आम्ही केसेस करतो.
कशी कसे करणार?
केसेस काय? ही कुठून आली?
कधी करणार? आता चला आमच्याबरोबर गरुड साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
आम्हाला मला एक एक मला मला अरेस्ट करा.
आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया.
एक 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 काम करा, मला ऐका ना, मला ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या.
ऐका ना, हे चिरडायला नको ना, ऐका. हा,
माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे दहा जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
चार महिने काय केलं? चार महिने पत्र दिलंय चार महिन्यापूर्वी.
हे हे- हे काय सांगता?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली?
काय तुमच्या
ही कुठून आणली?
कचरा आहे का पत्र?
तुमच्या बाजूलाच ही दारू मिळते.
ही तुम्ही स- ह्या ह्या ज्या कारवाई केल्यात ना त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
काय तर आमच्यावर आता चला, दाखवतो तुम्हाला.
असं असं नका करू.
नाही, कसं कर कसं करू नका.
असं असं करू नका.
म्हणजे काय तुम्ही वरच्यावर घेतात काय?
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
अरे मी
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय.
नाही, आम्ही त्याला उत्तर.
काय उत्तर दिलं?
काय उत्तर दिलं?
नाही दिलं उत्तर.
पाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्रात आहे पाठ.
ही कुठून? माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही.